नमस्कार शेतकरी मित्रांनो, वर्ष दोन हजार चोवीसमध्ये मान्सूनच्या पावसाची काय स्थिती असेल, हवामानाचा अंदाजा व मान्सूनच्या पावसाची माहिती आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, यावर्षी मान्सूनच्या काळामध्ये सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे असे भारतीय विभागाने अधिकृतपणे जाहीर केले आहे. जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये न नैऋत्य मान्स मोसमी वाऱ्याच्या कालावधीमध्ये पावसाचे प्रमाण कसे असेल याचा पहिला अंदाजा भारतीय हवामान खात्याने पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला वार मंगळवारी एका पत्रकार परिषदेमध्ये अधिकृतपणे जाहीर केला आहे. त्यानुसार देशभरामध्ये बहुतांश ठिकाणी सरासरीपेक्षा पावसाची जास्तीची शक्यता असणार आहे, परंतु देशाच्या पूर्व आणि ईशान्य भागात तसेच काश्मीरमध्ये सरासरी एवढा पाऊस कमी राहील हे देखील हवामान खात्याने सांगितले आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्व विदर्भात सरासरी एवढा तर इतर विभागात सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस राहण्याची शक्यता देखील या ठिकाणी सांगितलेली आहे. मित्रांनो, मान्सूनच्या सुरुवातीच्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यामध्ये पावसाची शक्यता जास्तीची राहील असे देखील भारतीय हवामान खात्याने सांगितलेले आहे. भारतीय हवामान विभागाचे मुख्य संचालक डॉक्टर मृत्युंजय मोहपात्रा यांनी या हवामानाविषयी अधिकृतची माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, मान्सूनचे आगमन कधी होईल व नेमका कोठे किती पाऊस पडेल याविषयीची अधिकृत माहिती भारतीय हवामान खात्याकडून मे दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये सांगितली जाणार आहे. त्यामुळे त्याविषयीची कोणतीही अपडेट आली तर त्याबाबतचा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवर प्रसारित करण्यात येईल. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आजच आपल्या गव्हर्नमेंट स्कीम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेटचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.